नमस्कार, माझं नाव sayli raut आणि मी एक मराठी स्टँडअप कॉमेडियन आहे. पुस्तकांशी नातं तसं म्हटलं तर खूप जवळचं आहे माझं आधीपासून आणि आज मी अक्षरधारा या पुस्तक दालनात आले आणि खरंच खूप छान वाटतंय. वाईब्स एकदम पॉझिटिव्ह आहेत इथे. आणि पुस्तकांबद्दल सांगायचं झालं तर मला वाटतं की प्रत्येकाला त्यांच्या कुठल्याही करिअरमध्ये असतील, ते कुठल्याही फील्डमध्ये असतील, पण पुस्तकांनी त्यांच्या आयुष्यात एक खूप मोठा रोल प्ले केलेला असतो. आत्ता ऑफिस किंवा कार्यक्रम, शो या सगळ्यामुळे तितकी पुस्तक वाचणं होत नाही, पण मी प्रयत्न करते वाचायचा. पण तो जो स्पीड होता की अरे आता बसल्या बसल्या एका आठवड्यात एक दोन पुस्तकं झालीच आहेत वाचून. पुलंची पुस्तकं असतील किंवा नंतर वपू काळेंची बरीच पुस्तकं असतील, दमा मिरासदारांची पुस्तकं असतील, ह्या सगळ्या पुस्तकांनी बरेच संस्कार केले. बरं, ही फुलं म्हणा ही विनोदी अंगाला विनोदी लेखन होतं, पण त्याचबरोबर मी भालचंद्र नेमाडेंची पुस्तकं वाचली, कोसला असेल. मी रिसेंटली एक ऋषिकेश गुप्तेंचं, मला आता इनफॅक्ट खाली दिसलं ते पुस्तक, दैत्यालय नावाचं पुस्तक आहे. खूप अप्रतिम पुस्तक आहे, ज्याच्यावर मी एक यूट्यूब व्हिडिओ पण बनवला आहे की मला आवडलेलं पुस्तक म्हणून. मला वाटतं की इन्स्पिरेशन्स आपल्याला जे मिळतात किंवा जेव्हा आपण मोटिवेशन शोधत असतो तेव्हा पुस्तकं हा खूप चांगला सोर्स आहे ते मिळवण्यासाठी. आणि yes, it has helped me a lot. आणि वाचन ही अशी गोष्ट आहे की जी मला वाटतं की तुम्हाला कुठल्याही गोष्टीतून बाहेर काढू शकते.